मुलांनो, तुम्हाला यशस्वी आणि आनंदी जीवन जगायचं आहे का? रोज सकाळी उठल्यावर आळस येतो किंवा अभ्यास करायचा कंटाळा येतो. आपल्याला वाटतं की या गोष्टी छोट्या आहेत, पण याच छोट्या छोट्या सवयी आपलं भविष्य घडवतात. आज आपण गौतम बुद्धांच्या जीवनातील एक सुंदर गोष्ट ऐकणार आहोत, जी तुम्हाला चांगल्या सवयी म्हणजे काय आणि त्या कशा लावून घ्यायच्या हे शिकवेल. ही गोष्ट ऐकल्यानंतर तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडू शकतो. कथा: लहान राहुल आणि बुद्धांच्या सवयीचा धडा. एकदा गौतम बुद्ध आपल्या आश्रमात मुलांना शिकवत होते. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा राहुलही राहत होता, जो आता एक छोटा भिक्खू झाला होता. राहुल खूप उत्सुक होता. त्याला नेहमी नवीन गोष्टी शिकायला आवडत असे. एकदा राहुलने बुद्धांना विचारले, बुद्ध, तुम्ही नेहमी चांगल्या सवयी लावा असं सांगता, पण या सवयी म्हणजे नक्की काय आणि त्या कशा लावाव्यात? मला कसं कळेल की कोणती सवय माझ्यासाठी चांगली आहे? बुद्धांनी स्मितहास्य केले आणि राहुलला एका नदीजवळ घेऊन गेले. बुद्ध म्हणाले, राहुल, हे पाणी बघ. सुरुवातीला ते खळखळ वाहते, त्याला कोणतीही निश्चित मार्ग नसतो. पण जेव्हा ते सतत एकाच मार्गाने वाहत राहते तेव्हा तो त्याचा मार्ग बनवतो. पुढे जाऊन तो मार्ग मोठा होतो आणि नदीचा प्रवाह अधिक शक्तिशाली बनतो. बुद्धांनी राहुलला एक मातीचा घडा दिला आणि म्हणाले, राहुल, या घड्यावर रोज पाण्याचे काही थेंब टाक. सुरुवातीला काहीच फरक पडणार नाही, पण जर तू जर हे रोज करत राहिलास तर काही दिवसांनी बघशील की या घड्यावर एक छोटासा ठसा उमटेल. आणखी काही दिवसांनी तो ठसा खोल होईल आणि पाण्याचा एक कायमचा मार्ग तयार होईल. बुद्ध राहुलला म्हणाले, तसंच आपलं मन असतं. चांगली सवय ही सुरुवातीला एखाद्या पाण्याच्या थेंबासारखी असते. ती छोटी दिसते आणि काहीच परिणाम करत नाही असे वाटते, पण जेव्हा तू ती सवय रोज न चुकता करत राहतोस तेव्हा ती तुझ्या मनात एक मार्ग तयार करते. तो मार्ग हळूहळू खोल जात राहतो आणि मग ती सवय तुझा स्वभाव बनून जाते. सुरुवातीला लहान करा. मोठी सवय एकाच वेळी लावू नका. रोज फक्त दहा मिनिटे अभ्यास करा. रोज फक्त एक चांगली गोष्ट करा. नियमितता. नदीचा प्रवाह जसा रोज वाहत असतो तसेच रोज ती सवय करा. एकही दिवस खंड पडू देऊ नका. फायदे लक्षात ठेवा. ही सवय लावल्याने मला काय फायदा होईल याचा विचार करा. यामुळे ती सवय लावण्याची प्रेरणा मिळते. वाईट सवय सोडा. ज्या सवयींमुळे तुमचे नुकसान होते त्या हळूहळू सोडून द्या. जसं पाणी मातीच्या घड्याला आकार देतं तसं चांगल्या सवयी तुमच्या जीवनाला सुंदर आकार देतात.
बुद्धांच्या शिकवणीतून मुलांसाठी तुम्ही या सवयीवर भर देऊ शकता. सकाळी लवकर उठणे, यामुळे दिवसाची सुरुवात चांगली होते आणि अधिक वेळ मिळतो. नियमित व्यायाम, शरीर निरोगी राहते आणि मन ताजेतवाने होते. मन लावून अभ्यास करणे, ज्ञान वाढते आणि भविष्यासाठी तयारी होते. आई-वडिलांचे ऐकणे आणि मदत करणे, संस्कार वाढतात आणि कुटुंब आनंदी राहते. शांतपणे ध्यान करणे, मन एकाग्र होते आणि विचार स्पष्ट होतात. मुलांनो, लक्षात ठेवा, नदीचा मार्ग बनवण्यासाठी किंवा मातीच्या घड्यावर ठसा उमटवण्यासाठी वेळ लागतो. त्याचप्रमाणे चांगल्या सवयी लावण्यासाठी संयम आणि सातत्य लागते. पण एकदा का त्या लागल्या की त्या तुमच्या जीवनात.